ठाकरेंच्या शिवसेनेला धक्का देत राजन तेली यांचा शिंदेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश झाला. राजन तेली हे राणे यांचे कट्टर विरोधक मानले जातात. अशातच ते शिंदे सेनेत दाखल होताच त्यांनी नितेश राणे यांच्यावर निशाणा साधला. या निमित्तानं बघूयात कसा राहिला राणे विरुद्ध राजन तेली हा संघर्ष.
तुम्हाला वाटलं की असं करून काय घाबर भीती कोण घाबरणार आहे तुम्हाला, सोडून द्या. असले राजन तेली आणि त्यांची फॅमिली कधी घाबरणार नाही, एवढं लक्षात घ्या.
राजन तेली राणेंचे कट्टर विरोधक, त्यांनी शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करताच थेट राणेंवरच हल्लाबोल केलाय आणि कोकणातला हा राजन तेली विरुद्ध राणे असा संघर्ष पुन्हा एकदा राजकारणात चर्चेचा विषय बनलाय.
त्यांनी जिथं माझी तक्रार केली तिथंच माझी तक्रार करायची राहून गेली, त्यांनी मला आठवण केली. त्यामुळे आत्ता जे काही बँकेत व्यवहार झालेले आहेत, त्यांचे जे कोण पी ए आहेत, जे वीस हजार रुपये मानधनावर आहेत, पण त्यांच्या नावावर साडेसात कोटी रुपये, त्यांचा I T R पण बघितला गेला नाही. रॉकस्टारमध्ये स्वतः मनीष दळवी डायरेक्टर होते, पण कर्ज द्यायचं म्हणतात राजीनामा दिला, सगळे पेपर आहेत माझ्याकडे, करोड रुपये त्यांना कर्ज दिलेलं आहे. आणि म्हणून ह्या सगळ्याची चौकशी व्हावी अशी माझी मागणी या ठिकाणी मी ह्या सगळ्या वेगळ्या ज्या एजन्सी आहेत त्यांच्याकडे याच्यापूर्वी केली आहे. पण माझ्याकडे अशी अनेक पत्रं मी तुम्हाला आता दाखवली, तिथेही मी तुम्हाला कधी प्रेसला दिली नाही. कारण काय आहे याच्यातलं की पालकमंत्र्यांना घाबरून नाही, काय करणार आहेत, काय करणार आहेत, एखादी मर्डर होईल आणि काय होणार आहे, आम्ही का तयारच आहोत याच्यात. उद्या मी माननीय मुख्यमंत्र्यांना हेच सांगणार आहे, ही जी काही दादागिरी संघाची आमची जी सगळी वरची मंडळी त्यांच्या निदर्शनात मी काही गोष्टी आणून देणार आहे. माझे संबंध त्या सगळ्यांशी आहेत की ही अशी जी प्रवृत्ती आहे ह्या प्रवृत्तीविरुद्ध माझा लढा आहे.
तर कोकणातल्या सहकारी बँक घोटाळ्यावरून ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी सुद्धा राणेंवर कारवाईची मागणी केली आहे. यासाठी देवेंद्र फडणवीसांकडे मागणी करताना त्यांनी राजन तेलींच्याच आरोपाचा उल्लेख केला.
कोकणातल्या बँका, सहकारी बँका अनेक वर्ष राण्यांच्याच ताब्यात आहेत. कोण लुटतंय त्या? हा गैरव्यवहार कोण करताय? हे काय सीएमला दिसत नाही काय? राजन तेली हे माजी आमदार आहेत माझ्या माहितीप्रमाणे, आणि त्यांनी अधिकृतपणे हे पत्र मुख्यमंत्र्यांना लिहिलेलं आहे. पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांनी हिंमत दाखवावी. त्यांना आता परत एकदा एक्सटेन्शन दिलेलं आहे, म्हणजे कशा करता दिलाय? मग गुन्हेगारांना वाचवण्यासाठी दिलाय, करावा ना त्यांनी. मुख्यमंत्र्यांनी याच्यावरती कारवाई केली पाहिजे. जर त्यांना खरोखर हे राज्य भ्रष्टाचार मुक्त करायचं असेल तर राजन तेलीच्या पत्रावर त्यांनी कारवाई केली पाहिजे.
Shinde सेनेत दाखल होताच आपल्या इशाऱ्यांनी राणेंवर निशाणा साधणारे राजन तेली हे कायमच राणे विरोधक म्हणून चर्चेत राहिलेत. कोकणात राणे आणि तेली यांच्यात कायमच संघर्ष राहिलाय. राणेंना थेट भिडणारे राजन तेली यांचा राजकीय प्रवासही रंजक आहे. एकोणीसशे पंच्याऐंशी साली त्यांनी कणकवलीतील महाविद्यालयातच विद्यार्थी सेनेचं प्रतिनिधित्व केलं. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवलीमध्ये शिवसेना शाखा प्रमुख पद त्यांना मिळालं. एकोणीसशे एक्क्याण्णव साली त्यांची शिवसेना जिल्हा प्रमुख पदी नियुक्ती झाली. एकोणीसशे पंच्याण्णव साली त्यांनी जिल्हा परिषद सिंधुदुर्गचे जिल्हाध्यक्ष म्हणून पद भूषवलं. एकोणीसशे सत्त्याण्णव साली कोकण सिंचन महामंडळाच्या उपाध्यक्षपदाची जबाबदारी त्यांना सोपवण्यात आली. दोन हजार पाच साली राणेंसह शिवसेनेला जय महाराष्ट्र केला आणि काँग्रेसमध्ये प्रवेश केला. दोन हजार सात साली विधान परिषदेवर आमदार झाले. राजन तेली यांनी शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करताच आपलं सगळ्या पक्षांसोबत चांगलं असल्याचं म्हटलं, कुठेही नाराजी नसल्याचंही सांगितलं.
ह्या जिल्ह्याच्या बाहेरच्या लोकांना जी कर्ज दिली आहेत, एकाला इस्लामपूरला कोणाला एज्युकेशन लोन दिलं आहे काहीतरी वीस पंचवीस करोड करोड रुपये, ह्याची चौकशी व्हायला पाहिजे. आणि हे सर्वसामान्य शेतकऱ्यांचे पैसे बुडता कामा नयेत. आत्तापर्यंत महाराष्ट्रात काही बँकांची काय परिस्थिती झाली हे सगळ्या लोकांना माहिती आहे आणि म्हणून त्या ह्या बँकेची परिस्थिती होता कामा नये म्हणून माझी धडपड या ठिकाणी सुरू आहे. मला कोणाला दुखवण्याचा उद्देश नाही.
असं जरी राजन तेली म्हणत असले तरीही शिंदे सेनेत प्रवेश करताच त्यांनी नितेश राणे यांच्या विरोधात उघडलेला मोर्चा सांगतोय की ही कदाचित नितेश राणे आणि राजन तेली यांच्यातल्या नव्या संघर्षाची नांदी असेल. उमेश बुचडे, pudhari news, Sindhudurg.